नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजलाड. इस्लामपूरमध्ये कलश महोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला.
ए, याचा फोटो घेऊ नका रे. ए, कोण आले? काय मागायला रे सावन्या?
ए, इकडे बघा.
झालं का? आटोपलं का?
ए, काय नक्कीच आणलं नाही का की बा?
काय सावन्या, इकडे.
कलश यात्रा फेरी ना? चला.
चला, झालं का? चला, झालं का? बांधला बरं का? आणक्या.
बांध लवकर.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
अयोध्यामध्ये श्रीराम जन्मभूमी यांचं मंदिर स्थापन होणार आहे. त्यानिमित्ताने भारत देशातील सर्वच गावातील सर्व गावामधील हे कलश महोत्सवाचे कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने इस्लापूरमध्येही कलश महोत्सव साजरा करण्यात आला आणि हे करते वेळेस गावामध्ये सर्वच प्रभात फेरी ही काढण्यात आली. त्यामध्ये लहान मुलं, तरुण मुलं, प्रौढ व्यक्ती आणि वयस्कर व्यक्ती यामध्ये सहभागी घेतल्या. माता भगिनी यांनीही आपला सहभाग नोंदवून गोपाला, कृष्ण, जय श्रीराम अशा गजराच्या स्वरूपामध्ये गाजत वाजत हा महोत्सव अतिशय सुंदर, जे की शांततेच्या मार्गाने हा महोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये कसल्याही प्रकारे वातावरण योग्यच प्रमाणे शांत पद्धतीनेच वातावरण होते आणि त्यानिमित्ताने सर्वच लोक आनंदात कलश महोत्सव साजरा करण्यामध्ये आपला सहभाग नोंदवले आहे. आपण पाहत आहात JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.